शेतकरी मित्रांनो, द्राक्ष, डाळिंब, पपई, केळी आणि टरबूज, खरबूज आणि इतर भाजीपालावर्गीय पिकं यांची क्वालिटी आणि कलर, चकाकी आणि फळांचा आकार जर चांगल्या पद्धतीने आपण काढला तर आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या नफ्यामध्ये देखील वाढ होत असते. कारण याचा दर्जा चांगला असल्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये अधिकचा दर पाहायला मिळतो. त्यामुळे प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि फळांचा आकार जर चांगला काढायचा असेल तर आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहित असेल की जर फळाचा आकार चांगल्या पद्धतीने वाढवायचा असेल तर पोटॅशचा आपल्याला वापर करावा लागत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, फक्त पोटॅशचा वापर करून चालत नाही, तर त्यासोबतच ते पोटॅश पिकामध्ये योग्य रीतीने पचण्यासाठी कॅल्शियम बोरॉनचा देखील आपल्याला वापर करावा लागतो. सोबतच एक संजीवक अत्यंत महत्त्वाचा आहे, जे पेशींची विभाजनी करतं आणि पेशींचा आकार वाढवतं. कारण फळाचा आकार जर चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला तर फळ तडकणे किंवा खरबूज टरबूजामध्ये फळ तडकणे ही समस्या आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण फळ जर तडकत असेल तर त्याची पेशींची विभाजनी किंवा पेशींचा आकार चांगला झालेला नसतो. आपण पोटॅशयुक्त खतं तर वापरतोय, परंतु ती साईज होण्यासाठी आपल्याला त्या फळांच्या सालीमधल्या ज्या पेशी आहेत या संपूर्ण पेशींचा आकार आणि त्याचं विभाजन, त्यांचं मल्टिप्लिकेशन होणं गरजेचं आहे. आणि यासाठी सायटोकायनिन आणि पोटॅशयुक्त प्रोडक्टचा आपल्याला वापर करावा लागणार आहे. आणि सोबतच अमिनो ऍसिड आणि प्रोटीन एकत्र असलेल्या प्रोडक्टचा देखील आपल्याला वापर करावा लागणार आहे. कारण अमिनो ऍसिड आणि प्रोटीनयुक्त जर प्रोडक्टचा वापर केला, वातावरण बदलामुळे पिकावरती ताण आलेला असेल किंवा भविष्यामध्ये ताण जर येणार असेल तर तो पिकावरचा कमी करतं आणि त्याची जी उत्पादन क्षमता आहे, सर्वोत्तम उत्पादन क्षमता आणण्यासाठी हे प्रोडक्ट मदत करतं. आणि हे घटक जर आपल्याला वापरायचे असेल तर याच्यासाठी नामांकित कंपनीच्या प्रोडक्टचाच आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. यासाठी तुम्ही NUTRIS कंपनीच्या सायटोलिन प्लस आणि सुमोगोल्ड या दोन एकत्रित कॉम्बिनेशन करून वापर करू शकता. सायटोलिन प्लस मध्ये पाच पाच बेचाळीस म्हणजे नायट्रोजन पाच टक्के, फॉस्फरस पाच टक्के आणि पोटॅश बेचाळीस टक्के असे तीन घटक याच्यामध्ये आहेत. सोबतच याच्यामध्ये सायटोकायनिन देखील आहे, जे पेशींची विभाजणी करणार आहे. आणि सुमोगोल्डमध्ये अमिनो ऍसिड आहे आणि प्रोटीन आहेत. जवळपास सतरा प्रकारचे अमिनो ऍसिड याच्यामध्ये आहेत. त्यामुळे पिकावरती जो ताण येणार आहे हा संपूर्णपणे कमी हे प्रोडक्ट करणार आहे. याचं प्रमाण जे आहे पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. आता वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या स्टेजमध्ये तुम्हाला याचा वापर करायचा आहे. द्राक्ष पिकामध्ये याचा जर वापर करायचा असेल तर फळ छाटणीनंतर पन्नासव्या दिवशी पहिला स्प्रे, साठव्या दिवशी दुसरा आणि सत्तरव्या दिवशी तिसरा असे तीन स्प्रे तुम्हाला करायचे आहेत. डाळिंब असेल, पेरू असेल आणि पपई असेल याच्यामध्ये तुम्हाला फळ लिंबू आकाराचा असताना एकदा फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर पुढील पंधरा दिवसांनी आणि त्याच्यानंतर पुढील तीस दिवसांनी असे तीन स्प्रे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर टरबूज असेल, खरबूज असेल या पिकामध्ये तुम्हाला फळ लिंबू आकाराचा असताना एकदा फवारणी, त्याच्यानंतर पुढील दहा दिवसांनी आणि पुढील दहा दिवसांनी असे तीन टप्प्यामध्ये तुम्हाला फवारणी करायची आहे. त्याचबरोबर केळी पिकामध्ये जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर व्हेन झाल्याच्या नंतर एकदा पहिला स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पुढील एकवीस दिवसांनी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमचं काही पीक असेल आणि त्याच्यामध्ये फुगवण करायची आहे, तिची टिकवण क्षमता वाढायची, फळांचा आकार वाढायचा आहे, याच्याबद्दलची माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. त्याचबरोबर पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन शेड्यूल देखील तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच केलं जाईल. अतिशय कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन कसं घ्यायचं त्याच्याबद्दल देखील मार्गदर्शन केलं जाईल. यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.